नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
डोंगराळे हत्याकांडाच्या निषेधार्थ चांदवडच्या कानडगाव ग्रामस्थांनी केला रास्तारोको. नराधमाला फाशीची मागणी करत केला रास्तारोको. नासिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय निरपराध चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर दगडाने ठेचून केलेल्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असताना चांदवड तालुक्यातील कानडगाव ग्रामस्थांनी अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत इंदोर पुणे महामार्गावर रास्तारोको करत पोलीस प्रशासनास निवेदन देत पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. Awaaz N News Marathi, Chandwad, Nashik.
मी प्रज्ञाला यज्ञाला मी भावपूर्ण श्रद्धांजली ग्रामस्थांच्या माध्यमातून अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वाघ साहेब, आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे की या जे दुष्कर्म करणाऱ्या त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे आपलं अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये शासनाने या बाबतीत कठोर कायदा बनवावा. हा कायदा बनवल्यावर भविष्यामध्ये आपल्या कोणाच्याही लेकीबाळीवर अशी वेळ येणार नाही. या माध्यमातून ही आमची मागणी आपण शासनाला कळवावी, हीच आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
अतिशय 3-3.5 वर्षाच्या चिमुरडी या
या नराधमाने
जो पाशवी बलात्कार केलेला आहे आणि तिची निर्घृण हत्या केली आहे, या घटनेचा तीव्र निषेध.
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपल्या परिसरातील काही नराधम असे असतील तर त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.
अण्णांनी सांगितले, आपल्या परिसरातील काही नराधम असे असतील तर त्यांना शिक्षा होणं. अण्णा गेल्या 2 वर्षापूर्वी एक
व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आमच्या गावातल्या बाबतीत आणि त्यामध्ये मग मुली शाळेत येता जाताना एक नराधम त्यांना छेड काढायचा, तो ट्रक ड्रायव्हर होता.
बाबतीत
शिक्षक माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बाबा 4-5 मुली शाळेतच येत नाहीये. म्हणून मी त्यांना सांगितलं जो कोणी असा मुलगा
मुलगा असेल त्याला त्या मुलींना सांगा, नंबर देतो असा तू ये. तो शाळेत आला, मी त्याला माझ्या पद्धतीने शासन केलं. बरीच क्लिप व्हायरल झाली. त्यांना लोकांना सांगितलं मी तो आत्महत्या करणार आहे, मी अमुक अमुक व्यक्तीचं नाव घेणार आहे. म्हटलं माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, कारण मी चोरी केलेली नाही. एका महिलेला किंवा त्या मुलींना जर एखादा मुलगा छेडत असेल, शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असेल, अशा नराधमांना शासन झालं पाहिजे. म्हणून बंधूंनो, तुमच्यावर अशा बाबतीत एखादा गुन्हा दाखल झाला तर घाबरू नका, स्वाभिमानाने त्याला सामोरे जा आणि आपल्या लेकी बाळींची इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि कायद्याने या ठिकाणी योग्य दिशेने आपला तपास करून या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा कशी करता येईल याची काळजी घ्यावी. याच ठिकाणी.